नमस्कार मित्रांनो, समाज कल्याण विभागामार्फत ज्या परीक्षा झालेल्या होत्या विविध संवर्गातील जवळपास 7 संवर्गातील ज्या परीक्षा झालेल्या होत्या त्याचे नॉर्मलाइज स्कोअर वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत. तसेच आपल्याला अंतिम निवड यादी संदर्भात आपण वेबसाईटवर दिलेल्या कॉन्टॅक्ट अस या टॅबमध्ये या ठिकाणी आपल्याला नंबर दिसत असेल, या नंबरवर कॉल केला असता सदरील कॉल लागत नाहीये आणि या ठिकाणी दुसरा नंबर प्रोव्हाइड केलेला आहे, या नंबरवर कॉल केला असता आपल्याला काय माहिती मिळाली पुढील कॉल रेकॉर्डिंगमध्ये आपण ऐकू शकता.
हॅलो.
हां, बोला.
सर, समाज कल्याण विभागात फोन लागलाय का?
हो हो.
सर, ते समाज कल्याण विभागामार्फत ज्या परीक्षा झाल्या होत्या त्याच्या अंतिम निवड याद्या अद्यापपर्यंत लागलेल्या नाहीत सर.
हां. कसल्या कसल्या?
समाज कल्याण विभागामध्ये परीक्षा झाल्या होत्या त्याच्या फक्त नॉर्मलाइज स्कोअर लिस्ट प्रसिद्ध झाल्या, अंतिम निवड याद्या काहीच लागलेली नाही, वेबसाईटवर काहीच अपडेट नाही सर.
हां. हां. तुम्ही कुठून बोलता?
छत्रपती संभाजीनगर.
मग तिकडे आयुक्तांना विचारा ना सर.
इथून निघाल्या ना जागा.
हां, मग त्यांनाच माहिती असेल, इकडे नाही माहिती पडणार तुम्हाला.
मग वेबसाईटवरील नंबर पण सुरू नाही सर.
जिल्हा पातळीवरचं आहे ना हे. नाही नाही, त्यांनाच विचारा, तेच सांगतील तुम्हाला.
मग कसं कोणाला विचारू? फोन नंबर तरी द्या.
आयुक्त जिल्हा पातळी.
नंबर द्या ना. हॅलो.
हां.
नंबर सांगा ना सर.
अहो, तिथे त्या ऑफिसमध्ये जाऊन बघा ना सर, तुमच्या त्या.
सर, वेबसाईटवर नंबर दिलेला आहे तो बंद आहे सर.
नाही नाही, वेबसाईटवरती नंबर आहे तोच लावा.